मान्य अध्यक्ष महोदय ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे आपल्याकडे मागच्या काळात दोन हजार पाच पूर्वी जेव्हा आपण भरती करायचो त्यावेळी भरतीनंतर आपण व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मागायचो आणि मग मा अनेक वर्षापर्यंत ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पेंडिंग असायचं त्यानंतर ते, ते व्हॅलिडिटी रद्द व्हायची कास्ट सर्टिफिकेट रद्द व्हायचं आणि असे लोक अनेक वर्षापर्यंत कार्यरत असायचे या संदर्भात वेगवेगळ्या वेळेस केसेस झाल्या मुळात हा प्रश्न हा साधारणपणे पंच्याण्णव आणि दोन हजार पाच या कालावधीतला प्रश्न आहे कारण दोन हजार चार साली आपण कायदा केल्यानंतर दोन हजार पाचपासनं व्हॅलिडिटी मिळाल्याशिवाय आपण कोणालाही नोकरीमध्ये घेत नाही पण ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा गेला तस पंच्याण्णव पूर्वीच्या लोकांना सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न तो निकाली निघाला पण पंच्याण्णव नंतरच्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण द्यायला नकार दिला आणि त्यामुळे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत जे लोक या ठिकाणी नोकरीला लागले आणि ज्यांचं जात वैधता प्रमाणपत्र हे त्या ठिकाणी अवैध ठरलं त्यांना नोकरीतनं काढून टाकण्याच्या संदर्भातला विषय आला या संदर्भात आपल्या सभागृहाने आणि शासनाने देखील एक मधला मार्ग काढलाय कारण यापैकी बऱ्याच लोकांनी वीस वीस वर्ष नोकऱ्या केल्या होत्या आणि म्हणून त्यांची नोकरी समाप्त केली आणि त्यांना अधिसंख्य पदावर आपण वर्ग केलं आणि ते जोपर्यंत त्या ठिकाणी रिटायर होत नाही तोपर्यंत तो तो अधिसंख्य पदावर ते काम करतील त्यांना बढती मिळू शकणार नाही अशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आला आणि आपण असाही निर्णय घेतला की ही जी पदं रिकामी झाली आहेत जी समजा शेड्यूल ट्राईबची बिंदू नामावली आहे यात मॅक्सिमम शेड्यूल ट्राईबच आहेत शेड्यूल ट्राईबची जी बिंदू नामावली आहे त्या बिंदू नामावलीनुसार याची भरती आपण सुरू करायची असा आपण निर्णय घेतला या संदर्भात आपण जर बघितलं तर एकूण या ठिकाणी सहा हजार सहाशे ऐंशी असे आपले कर्मचारी अधिसंख्य पदावर गेले या सहा हजार आठ सहा हजार आठशे साठ सहा हजार आठशे साठ पैकी आत्तापर्यंत तेराशे त्रेचाळीस पदे ही भरण्यात आलेली आहेत उर्वरित पदांच्या संदर्भात भरतीची प्रक्रिया ही वेगवेगळ्या टप्प्यांवर आहे <coughs> मंत्रालयाच्या संदर्भात हे जे हाय पाच सांगितलेले ते थेट थे भरतीचे जे आहेत ते पाच त्या ठिकाणी थेट भरतीचे भरलेले आहेत उर्वरित काही प्रमोशननी ज्या ठिकाणी येतात ते बिंदू नामावलीच्या संदर्भात काम करण्यात आलेलं आहे आणि काही थेट भरतीचे जे आता प्रलंबित आहेत त्याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की हे जेवढे पद रिक्त आहेत म्हणजे आता तेराशे त्रेचाळीस आहेत आणि काही अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहेत तरी देखील माझा अंदाज असा आहे की एक तीन साडेतीन हजार पद अशी असतील की ज्याच्यावर अद्यापही भरती झालेली नाही एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे आता तो नाही पण मी या सभागृहाला आश्वस्त करतो की आता जी आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे या भरती प्रक्रियेमध्ये हे सगळी पद ही सगळी पदं जी शेड्यूल ट्राईबची आहेत ती शेड्यूल ट्राईबच्या बिंदू नामावलीची ही सगळी पद या ठिकाणी भरण्यात येते नितीन राऊत अध्यक्ष महोदय या ठिकाणी लक्षवेधी जी आहे ती आदिवासींच्या प्रश्नांसंबंधीची आहे आणि जी वस्तुस्थिती आदरणीय आमदार माझे सहकारी भीमराव केराम यांनी मांडली त्यामध्ये राज्य शासनाने जे उत्तर दिलं निश्चितच गोलगोल आहे अध्यक्ष महोदय मी सभागृहाच्या नजरेस आणि स खास करून मुख्यमंत्र्यांच्या नजरेशी बाब आणून देऊ इच्छितो आपल्या माध्यमातनं की भारतीय संविधानाने आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण दिलं आणि या सात टक्के आरक्षणापैकी गेल्या चार दशकात केवळ तीनच टक्के आरक्षणाचा लाभ आदिवासी समाजाला मिळालेला आहे आणि चार टक्के आरक्षण जे त्या ठिकाणी गेलं ते आता मान्य मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की मागच्या दोन हजार पाच पूर्वी काय घडलं ते बिगर आदिवासींनी ते लुटलेलं होतं अध्यक्ष महोदय राज्य शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची एक लाख पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव पदे राखीव आहेत यापैकी एक लाख नऊ पदे भरली आहेत अद्यापही शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची पंचावन्न हजार सहाशे सदुसत्त्याऐंशी पदे रिखता है मोड़े। मोड़े सरकार सरकार चा मदे, रिक्त आहेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महायुती सरकारने सरकारच्या विविध विभागामध्ये रिक्त जागांसाठी पदभरतीची थाटामाटात मोठी घोषणा केली या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंही की वारंवार आम्ही ती थेट प्रक्रिया या ठिकाणी सुरू ठेवलेली आहे परंतु आज जी वस्तुस्थिती आहे त्यामध्ये असं दिसून येते की खाजगी कंपन्यांमध्ये खास करून आ, नोकर भरतीसाठी एक प्रकारे राज्य सरकारने पैसा खर्च केला परंतु मुळामध्ये नोकऱ्याच मिळालेल्या नाही त्या ठिकाणी राज्यातील शासकीय निमशासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आस्थापनावरील अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली तब्बल बारा हजार पाचशे वीस पदे ही खोट्या आदिवासी जाती प्रमाणपत्राच्या आधारे गैर आदिवासींना देण्यात आली परंतु त्याबद्दलच अजूनही निर्णय काही झालेला नाही या ठिकाणी राज्य शासनानं एक मध्यम मार्ग काढला होता की त्यांना तिथं ठेवायचं पुढं प्रमोशन द्यायचं नाही परंतु ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू झालेलं नाही ही, ही सुद्धा वस्तुस्थिती या ठिकाणी मी मांडू इच्छितो अध्यक्ष महोदय या ठिकाणी आज जर आपण विचार केला तर सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आपण फक्त सामान्य प्रशासन विभागाचा किंवा मंत्रालयाचा विचार या ठिकाणी करतो आहोत परंतु आपल्याच सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यामध्ये जी आदिवासींची पदं आहेत ती एकोणतीस पदं तर गायबच आहेत अद्याप हे माझ्याकडे वृत्तपत्राचं कार्यक कात्र नाही मुख्यमंत्री महोदय मी आपल्याला पाठवेल तर या ठिकाणी या विभागामध्ये अ ते ड संवर्गात एकूण पदे चौदा हजार एकशे एक्क्याऐंशी आहेत यापैकी अनुसूचित जमातीसाठी एक हजार साठ पदे राखीव आहेत अनुसूचित जमातीची भरलेली पदे ही आठशे आहेत दोनशे दोन पदांचा पूर्वीचा सा अनुशेष अजूनही शिल्लक आहे अध्यक्ष महोदय आणि अशा या परिस्थितीमध्ये मा मी माझे तीन प्रश्न या ठिकाणी थेट मी विचारू इच्छितो की पहिला प्रश्न बिगर आदिवासींनी बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे खऱ्या आदिवासींच्या नेमक्या किती जागा बडकावल्या याची वस्तुनिष्ठ माहिती राज्य सरकार देणार आहे का हा पहिला प्रश्न सार्वजनिक बांधकाम विभागातून अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली तब्बल एकोणतीस पदे गायब झाल्याची असल्याची धक्कादायक बाब ही जी पुढे आलेली आहे त्याबद्दल राज्य सरकार चौकशी करणार काय आणि आदिवासी समाजाला न्याय देणार आहे का हा दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न राज्य शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे आता या ठिकाणी रिक्त आहेत त्या पदाची भरती प्रक्रिया करत असताना त्या संबंधी विशेष भरती राबविण्यात येणार आहे काय आणि ती कधीपासून राबविणार असऊत साहेबांच्याही मी लक्षात आणून देतो की राज्य सरकारने गेल्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळी माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही घोषणा केली होती पंच्याहत्तर हजार पदभरती करण्याची मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही एक लाखपेक्षा जास्त पदांची भरती केलेली आहे एक लाखपेक्षा जास्त त्यामुळे हे सरकार पदभरतीच्या संदर्भात कुठेही त्या ठिकाणी मागे पुढे पाहत नाही गुळ्यामध्ये आपण तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आजच्या परिस्थितीमध्ये जी काही या ठिकाणी आदिवासी समाजाकरता राखीव असलेल्या पदांवर गैर आदिवासी किंवा ज्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नाही असे कार्यरत असलेले जे लोक आहेत त्यांची संख्या सहा हजार आठशे साठ आहे पण या सहा हजार आठशे साठला आता आपण अधिसंख्य पदांवर नेमलेलं आहे आणि आदिवासींचं पद मोकळं केलेलं आहे अधिसंख्य म्हणजे ॲडिश म्हणजे जी पद नसतं एक पद तयार करतो आपण आणि ते त्या व्यक्तीचं कार्यकाळ संपल्यावर ते पद संपतं त्यामुळे ते, ते अधिसंख्य पदांवर त्यांना नेलं ओरिजिनल पद हे आपण मोकळं केलं या मोकळ्या केलेल्या सहा हजार आठशे साठपैकी एक हजार तीनशे त्रेचाळीस एवढी पदं आदिवासीतनं भरली गेली उर्वरित पदं भरण्याची वेगवेगळ्या स्टेजेसवर त्या ठिकाणी कारवाई चाललेली आहे आपण जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारला सार्वजनिक बांधकाम विभागाचा त्या संदर्भात निश्चितपणे माहिती घेण्यात येईल आणि अशा प्रकारे कुठेही पदं गायब झाली असली तर पोलिसांचा वापर न करता जी डी विभागातलंच ती शोधून काढण्यात येतील आणि ती पदं ही निश्चितपणे भरण्यात येतील आणि तिसरा प्रश्न आपण जो काही विचारला की रिक्त पदांच्या संदर्भात तर आता दीडशे दिवसाचा जो कार्यक्रम राज्य सरकारने दिलेला आहे या कार्यक्रमामध्ये सर्व विभागांना त्यांच्या त्यांचा जो काही पूर्ण आकृती बंद आहे आकृती बंद करणे रिक्रुटमेंट रूल्स रिवाइज करणे अशा दोन बाबींवर त्या ठिकाणी भर द्यायला सांगितलेला आहे आणि अनुकंपाची भरती करणे अशा तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत अनुकंपाची भरती केल्यानंतर किती रिक्त पदे राहतात ते आपल्या लक्षात येईल त्याकरता कारण आपल्याला माहिती आहे दोन हजार आठ अनेक अनुकंपाचे पद या ठिकाणी भरले गेले नाही आहेत त्यामुळे जी काही अट आहे पाच टक्क्याची ती अट देखील शिथिल आपण करतो आहोत आणि अनुकंपाची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे आपण संपवतो आहोत त्यासोबत हे जे काही रिक्रुटमेंट रूल्स आहेत म्हणजे आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आज आपल्या जो काही आपला पाडबंधारे विभाग आहे पाडबंधारे विभागामध्ये रिक्रुटमेंट रूल्स हे एकोणीसशे ऐंशीचे आहेत आता ऐंशी नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी बदलली आहे पीडीएन नेटवर्क आलेला आहे त्यामुळे नवीन रिक्रुटमेंट रूल्स त्यांनी तयार करावे किंवा अगदी पोलिसांचा विचार केला तर आपलं पोलिस उपाधीक्षक हे जे पद आहे याचे रिक्रुटमेंट रूल्स एकोणीसशे एक्क्याऐंशी चे आहेत एक आता पोलिसांमध्ये सायबर गुन्हे वगैरे अनेक गोष्टी नव्याने आलेल्या आहेत टेक्नॉलॉजी नव्याने आली आहे आणि म्हणून दीडशे दिवसामध्ये पहिल्या टप्प्यात रिक्रुटमेंट रूल्स बदलले आणि ऍक्च्युली सगळ्या विभागांना दोन हजार एकवीस पर्यंत आकृती बंदाला मान्यता घ्यायची होती पण बहुतांश विभागांनी ती घेतली नाही त्यामुळे त्यांना तेही कंपल्शन करण्यात आलेलं आहे त्यामुळे आकृतीबंध आणि रिक्रुटमेंट रूल्स हे दोन्ही दिवसामध्ये पूर्ण केल्यानंतर तात्काळ आम्ही विशेष भरती मोहीम सुरू करणार आहोत त्याच्याकरता तयारी म्हणूनच हे आपण करतो कारण आपल्याला हे लक्षात आलं की आपल्या भरतीला वेळ का लागतो तर जुने आकृतीबंध आणि जुने रिक्रुटमेंट रूल्स असल्यामुळे प्रत्येक भरती कोर्टात चॅलेंज होते आणि यावर्षी केलेली भरती दीड दीड वर्ष कोर्टात लढून मग त्यांना आपल्याला त्या ठिकाणी जे काही पदं आहेत ते आपल्याला द्यावे लागतात त्यामुळे आपण हा प्रयत्न केलेला आहे आणि या माध्यमातून एकदा हा एक्सरसाइज पूर्ण करून मग मेगा भरती आपण त्या ठिकाणी सुरू करणार